मित्रांनो, फडणवीस काय ऐकायला तयार नाही, असं ते जाहीरपणे बोलत नाहीयेत, कारण एकदा त्या विधानाची खूप चेष्टा मस्करी झाली. पुढे पुढे तर ते विधान म्हणजे टिंगलटवाळीचा विषय झाला, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. त्यामुळे ते तसं म्हणत नाहीयेत, पण त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांची फेशियल एक्सप्रेशन्स आणि वेगवेगळ्या शब्दांमधून सूचित होणारा अर्थ हा तेच परत परत वेगळ्या मार्गाने सुचवतोय, मी पुन्हा येईन. आणि मी पुन्हा येईन म्हणजे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून येईन. फडणवीसांनी अगदी भीष्म प्रतिज्ञा केलेली दिसते का, वाटेल ते झालं, वाटेल ते झालं, वाटेल ते झालं तरी हरकत नाही, पण मुख्यमंत्री मीच होणार. एकनाथ शिंदे यांना जरी अमित शहानी म्हटलं असलं की पुढले अडीच वर्ष देखील तुम्हालाच मुख्यमंत्री ठेवू, तुमचाच मुख्यमंत्री म्हणून चेहरा पुढे ठेवून निवडणुका लढवू, तुमचं मुख्यमंत्री पदच अघोषित किंवा घोषित पद्धतीने आम्ही पुढे करू, असं जरी सांगितलं असलं तरी फडणवीस इरेला पडले, जिद्दीला पेटलेत असं दिसतं. आणि खरं म्हणजे त्यांच्या पक्षातच त्यांच्या विरुद्ध फार मोठी लॉबी आहे, तेही त्यांना एक्सपोज करण्याकरता काही वेळेला मुद्दामच हा विषय लावून धरतात की आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपले सॉरी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्यांनाही त्यावेळेला फडणवीसांना अडचणीत असायचं आणायचं असतं, पण स्वतः फडणवीस देखील आता तडजोड नाही. जर यावेळेला मला मुख्यमंत्री केलं नाही आणि केंद्रात या म्हटलं तर मी त्यांची ती परत एक परमनंट ऑफर आहे की मी काहीच स्वीकारणार नाही. मग यावेळेला उपमुख्यमंत्रीपद नाही, नाही म्हणजे नाही म्हणजे नाहीच, नाही घेणार. होईन तर मुख्यमंत्री, नाही तर अजिबात नाही. एक साधा आमदार म्हणून राहायला तयार आहे, नाही तर केंद्रात घ्या मला, मग तुमची इच्छा असेल तर. पण मग माझं राजकारण संपलं असं मी समजेन. असं इतकं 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 तीव्र प्रखर अशा आक्रमक पवित्र्यात ते आहे. हा, त्यांचे निकटवर्तीय तर सांगतात की साहेब यावेळेला तडजोडीला तयार नाही, गेल्या वेळेला ते गाफील राहिले. ती चिठ्ठी उघडून शिंद्यांचं नाव होईपर्यंत डिक्लेअर, त्यांना असं वाटत होतं की शेवटच्या क्षणाला काहीतरी बदल होईल आणि आपलंच नाव मुख्यमंत्री म्हणून येईल. शिंद्यांचं नाव आल्यानंतर पहिली प्रतिक्रिया त्यांची हीच होती की मग मी मंत्रिमंडळात जाणार नाही. आणि ती खरी प्रतिक्रिया होती. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी ती प्रतिक्रिया होती.
केंद्रवाले त्यांचे बाप बापच आहेत, ते बापच निघाले. त्यांनी परस्पर दिल्लीवरून जाहीरच करून टाकलं की उपमुख्यमंत्रीपदी फडणवीस असतील नव्हे, त्यांनी स्वीकारल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्यांच्या पुढे इलाजच राहिला नाही. आता यापुढे पक्षात राहायचं असेल आणि बचेंगे तो और भी लढेंगे, किंवा संस्कृत सुभाषित आहे, सर्वनाशे समुत्पन्ने अर्ध्यम त्यजती पंडित. जो पंडित असतो तो सर्वनाशाची वेळ आली तर अर्ध सोडून देतो. तसं आपल्या पंडित देवेंद्र फडणवीस, पंडित ही उपमा छान आहे नाही त्यांना, ते विविध शास्त्रांचेही पंडित आहेत आणि युद्धकलेतले देखील ते वाकबगार असे. त्यांना चाणक्य फार लोकांना म्हटलं जातं हल्ली, जो उठतो तो ज्याला त्याला चाणक्य. अरे होर्डिंगवर पण आता भावी मुख्यमंत्री आणि भावी आमदार, भावी खासदार, आता खासदार नाही, याच्याबरोबरच चाणक्य, चाकणचे चाणक्य वगैरे. <laughs> चाणक्य शब्दाला आता काही किंमतच उरली नाही, इतके चाणक्य झाले महाराष्ट्रामध्ये. चित्रगुप्त कमी आणि चाणक्य जास्त झाले. त्यामुळे चाणक्य त्यांना म्हणणं कमी करूया आपण त्यांना. एक तर त्यांच्या जाज्वल्य शेंडी विरहित ब्राह्मण्याचा उल्लेख पंडित म्हणून केला तर त्यांना आनंद पण वाटेल, इतरांना तर नक्कीच वाटेल, पण ऐकत नाहीत असं दिसतंय. आता त्यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगून टाकलंय की एकशे पन्नास पेक्षा कमी जागा घेणारच नाही, घेणारच च च च नाही. एकशे पन्नास घेतल्या तर आपण जवळजवळ एकशे पंचवीस पर्यंत जाऊ आणि आपल्याला या लोकांची पण गरज लागेल असं नाही. आले तर आले, नाही आले तर नाही आले, आपण पंचवीस लोक कुठूनही गोळा करू, पण मुख्यमंत्रीपद त्यामुळे आपल्याकडे येऊ शकेल. नाहीतर परत पन्नास असताना एकनाथ शिंदे यांचे त्यांना मुख्यमंत्रीपद द्यावं लागेल आणि मग भाजपचं राज्य राहणार नाही, हे मग शिंदे सरकार राहील. पण आता शिंदेने काय करावं? हेच प्रसंग फडणवीसांनी त्यांच्यापुरता सोडवला की होय, आमचं एकट्याच शतन प्रतिशत शतप्रतिशत असा सरकार येईल असाच आमचा प्रयत्न राहील. जे अपक्ष येतील त्यांनाही आम्ही फोडून आमच्या पक्षात घेऊन आम्हीच एकशे पन्नास आहोत किमान असं दाखवू. म्हणजे मग जरी इतरांना आमदार असले तरी मुख्यमंत्री पदावर आमचा दावा. आणि तिकडे पटोल्यांनी तर सांगून टाकलाय, कारण त्यांना माहिती आहे की काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळणार आहेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यापेक्षा सर्वाधिक जागा काँग्रेसला असणार, त्यामुळे त्यांनी गणित सोपं करून टाकलाय. त्यांनी सांगितलं कशाला चर्चा करता, ज्याच्या जागा अधिक तो मुख्यमंत्री महाआघाडीपुरतं. हे म्हणायचं.
डेअरिंग करत नाहीत फडणवीस. याचा कारण त्याचा सरळच अर्थ होतो की म्हणजे मीच मुख्यमंत्री. पटोले म्हणू शकतात, कारण पटोले म्हणाले म्हणून ते ते मुख्यमंत्री होतील असं नाही, पण काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री होईल एवढं तर ते आग्रहाने सांगू शकतात. आणि त्यांना काहीच म्हणायचं नाही, ते असं मुभा देत आहेत की कुणाच्या आल्या जास्त, उद्धवची, उद्धवजींच्या, ठीक आहे त्यांचा मुख्यमंत्री, कुणाच्या आल्या शरद पवारांच्या, त्यांचा, आमच्या आल्या आमचा, असं त्यांनी ते प्रमेय चांगलं सोडवलंय आणि ते त्यांच्या हिताचं आहे. कारण सर्वाधिक जागा त्यांच्या येणार हे उघड आहे. किंबहुना यावेळेला काँग्रेस ही गेल्या वेळेला भाजप होती त्याच्या जवळपास म्हणजे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत जाऊ शकते आणि त्यांचे जे इतर पक्ष आहेत त्यांच्याबरोबर उद्धव ठाकरे ते पन्नास पर्यंत जाऊ शकतात, शरद पवार नेहमीच पन्नास पर्यंत जातात, तर म्हणजे एकशे पंच्याहत्तर पर्यंत त्यांची ताकद जाऊ शकते. एकशे अठ्ठावन्न तर भाजपच्या अंतर्गत सर्वे ज्यांनी केला त्यांनी दिलेल्याच आहेत एकशे अठ्ठावन्न जागा त्यांना, आणि त्या एकशे अठ्ठावन्न मध्ये त्यांनी ऐंशी जागा काँग्रेसला दिलेल्या आहेत, म्हणजे या तीस तीस जागा त्यांनी गृहीत धरल्या आहेत, पण शिवसेनेला जास्त मिळतील असं वाटतं मला. पण प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे हे स्वीकारणार का? मला नाही वाटत, मला नाही वाटत. याचा परिणाम असा होऊ शकतो जो आघाडीमध्ये पण होण्याची शक्यता मी नाकारत नाही की काँग्रेसवाले उद्धवच्या सीट्स पाडतील, शरद पवारांच्या सीट वाढतील, शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन काँग्रेसवाल्यांच्या सीट्स पाडतील, हे होत आलंय आपल्याकडे. तसंच इकडे भाजपच्या सीट कुठल्याही परिस्थितीमध्ये गेल्यापेक्षा कमी आल्या पाहिजेत आणि आपल्या सीट वाढल्या पाहिजेत, याच्याकरता एकनाथ शिंदे अजितदादा एकत्र येऊ शकतात. म्हणजे तिकडे पवार आणि ठाकरे एकत्र येतील, इकडे शिंदे आणि अजितदादा एकत्र येतील आणि परिणामी भाजपच्या एक जागा इतक्या येऊच नाहीत की त्यांनी मुख्यमंत्री पदावर क्लेम करावा. ठीक आहे, थोडे पुढे आहात आम्ही तुमचे, पुढे तर राहणारच ना भाजप. पण दुसरा एक आणखीन सामाजिक फॅक्टर असा आहे की आता ब्राह्मणाला मुख्यमंत्री करायला महाराष्ट्र अनुकूल आहे का? जर महाराष्ट्राचा कौल घेतला तर आता मराठाच, फक्त मराठाच मुख्यमंत्री होऊ शकतो. तुम्ही म्हणाल मग उद्धव ठाकरे कुठे मराठा आहेत? नाही आहेत, उद्धव ठाकरे मराठा नाही आहेत. पण उद्धव ठाकरे हे प्रबोधनकारांचे नातवंड, बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे ते सी के पी आहेत, म्हणजे एक प्रकारचे ब्राह्मण आहेत, असा ठप्पा त्यांच्यावर येत नाही जो फडणवीसांवर डायरेक्ट येतो. फडणवीस हे ब्राह्मणांचं प्रतिनिधित्व करतात असं संपूर्ण अगदी मराठा, ओबीसी सगळे मानतात. प्रत्यक्षात ते ब्राह्मणांचे प्रतिनिधी अजिबात नाही आहेत, किंवा ब्राह्मण्याची त्यांना घृणा आहे.
त्यांना राग येतो ब्राह्मण म्हटल्याचा, त्यांना प्रक्षुब्ध व्हायला होतं. ब्राह्मण संस्था ज्या वेळेला त्यांना म्हणतात की आम्ही पण ब्राह्मण आहोत, त्यावेळेला ते म्हणतात तुम्ही ब्राह्मण असाल, मी ब्राह्मण नाही आहे. कारण त्यांना ब्राह्मण्य हाच त्यांच्यासाठी एक फार मोठा अडथळा झालेला आहे. पण त्यांना असं वाटतं की इंदिरा गांधी मुसलमान अंतुल्यांना करू शकतात, दलित असलेल्या सुशील कुमार शिंदे, महाराष्ट्रामध्ये दलित मुख्यमंत्री ही संकल्पना अवघड होती, मुसलमान ही तर अशक्य होती. पण केंद्र जर पॉवरफुली मागे उभं राहिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी इकडे आणि दोनशे हे इकडे असले तरी देखील मोदी शहानी ठरवलं तर ते फडणवीसांना करतील. काय एकदा निवडून दिल्यावर तुम्ही काय करणार आहात? पक्षाची सत्ता तर घालवू शकत नाही तुम्ही. ठीक आहे, होतील प्रतिक्रिया थोडे दिवस, चौथा लोक. मुख्यमंत्री कोण आहे, कोणत्या जातीचा आहे, याचा आरक्षणाचा काय संबंध आहे? तो तुम्हाला न्याय देतो कोणी बघा. आणि फडणवीसांकडे कसं आहे, एक हुकमी कार्ड आहे की हायकोर्टात असताना हा मी मंजूर करून घेतला, पण हायकोर्टातला निर्णय सुप्रीम कोर्टात टिकला नाही, तो दुसऱ्या सरकारमुळे टिकला नाही असं म्हणणं ही फसवेगिरी आहे. तो मुळात हायकोर्टातच कसा टिकला त्याचं रहस्य जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही तरी चालेल, हायकोर्टापुरतं आपलं एक समाधान करून घेऊ अशीच भूमिका फडणवीसांची त्याच्या मागे होती, हेही लोकांना माहिती आहे. What ever it is, पण एकनाथ शिंदेपुढे पेच प्रसंग निर्माण झालाय, त्यातून ते कशी वाट काढतील? मला असं वाटतं की जागा वाटपाच्या वेळेला ते नव्वद शंभरच्या खाली जागा घेणारच नाही आणि अजितदादा सत्तरच्या खाली जागा घेणार नाहीत. आणि ते दोघं मिळून ठरवतील की आमच्या नव्वद शंभर, तुमच्या साठ सत्तर या घ्यायच्याच, काय वाटेल ते झालं तरी. मग किती तुमचे फुटलेले असो, माझे फुटलेले असो, काय असो, आपल्या एवढ्या जागा घ्यायच्याच. म्हणजे त्या दोघांचे मिळून नऊचा पंधरा म्हणजे दीड एकशे जागा झाल्या, म्हणजे एकशे तीस जागा उरतात, त्यातल्या परत पंचवीस तीस जागा छोट्या पक्षांना यांना त्यांना द्याव्या लागतील. सुदैवाने मनसे नाही याच्यामध्ये आता, पण तरी देखील भारतीय जनता पक्षाने एकशे पन्नास मागितल्या असल्या तरी गेल्या वेळा त्यांच्या आल्या होत्या एकशे तीन, त्या गृहीत धरून एकशे दहा पर्यंतच जागा त्यांना मिळतील असं अटच, असा हट्टच. आणि एकनाथ शिंदे हट्टी आहेत. एकनाथ शिंदे जेवढे समन्वयक आहेत, संघर्षवादी तेवढेच आहेत. आत्ता सुद्धा लोकसभेला त्यांना गुंडाळायचा प्रयत्न झाला की, पण त्याने नाही ऐकलं. पंधरा तर पंधरा म्हणजे पंधरा घेतल्याच आणि त्यांचा स्ट्राईक रेट जास्त राहिला, तोही मुद्दा त्यांच्या बाजूने. पण मला असं वाटतं की महायुतीत तुटणार नाही, पण महायुतीमध्ये खूपच ताणलं जाईल, संबंधामध्ये फार कटुता येईल. शिंदेचे कार्यकर्ते खूप नाराज होतील. अजितदादांचे कार्यकर्ते तर आताच नाराज झाले, ते म्हणतात काय वागणूक देत आहेत आम्हाला हलकटपणाची. त्यामुळे दुजाभाव करतायत, सावत्र भाव करतायत भाजपवाले. भाजपवाल्यांना कोणीच नकोय. ह्याच्याबद्दल आता शिंदे आणि अजितदादांच्या गटाची खात्री पटली आहे, गटाची. ते म्हणतात ते कुठे आपल्याला किंमत देतात, कशाकरता आपण त्यांच्याकरता काम करायचं. होणार आहे असं. भाजपवाले कदाचित फडणवीसांच्या आळवणीमुळे, विनवणीमुळे संघवाले यावेळेला थोडंसं काम करतील भाजपचं, पण शिंदे गटाचं काम भाजपवाले करणार नाहीत. अजितदादा गटाचं तर मुळीच करणार नाहीत, अजितदादा गटाचं मुळीच करणार नाहीत. मग जिथे भाजपचा उमेदवार असेल आणि दादा किंवा शिंदेचा नसेल तिथे त्या कोणाला मदत करतील. मला असं वाटतं की त्यांचे मतदारच याचा निर्णय घेतील, त्याचा निर्णय मतदारच घेतील. आणि जिथे शिंदे नाहीत पण ठाकरे आहेत तिथे ठाकरेंना देतील, आणि जिथे अजितदादा आहेत पण अजितदादा नाहीत पण पवार आहेत शरद, तिथे शरद पवारांना देतील. म्हणजे यांची मतं ही भाजपकडे वळवण्यापेक्षा प्रतिस्पर्धी महाआघाडीच्या लोकांकडे जातील अशी भीती आहे. याचं कारण आपले नेते नाराज आहेत आणि आपल्या नेत्यांना भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केलाय ही भावना राहील. देवेंद्र फडणवीस काय ऐकण्याच्या मनस्थितीत आहेत असं दिसत नाही. एकशे पन्नास जागा आणि मुख्यमंत्रीपद यासाठी ते आकाश पाताळ एक करणार आणि आकाशात जाण्याच्या आकांक्षा धरून पाताळात घेण्याची तयारी ठेवणार असं मला वाटतं. हा शिंदेपुढला मोठा पेच आहे, पण शिंदे ही शिंदे आहे. बघूया हा मर्द मराठा कसा मार्ग काढतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE Gaganbhedi.